नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत तुमच्या आवडत्या I B C institute नाशिकच्या ह्या चॅनलवर, जिथे आपण स्पर्धा परीक्षांबद्दल तुम्हाला वेळोवेळी माहिती देत असतो, ज्या रिक्रुटमेंट येतात त्याच्याबद्दल माहिती देत असतो. त्या व्यतिरिक्त तुम्हाला स्पर्धा परीक्षा लवकरात लवकर आणि सोप्या पद्धतीने क्रॅक करता याव्यात म्हणून वेगवेगळ्या टेक्निक्स, ट्रिक्स तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. पण आज आपण पुढच्या गोष्टी न घेता एकदम बेसिक गोष्टींवर हात घालणार आहे. म्हणजे मुळात मुद्दा काय, विद्यार्थ्यांना अवघड गणित तेव्हा सोडवता येतील ना जेव्हा त्यांना सोप्या गणितांमध्ये अडचणी कमी होतील. मग विद्यार्थ्यांच्या मुळात अडचणी कुठे असतात? जर आम्ही एक नॉर्मल बघितलं, एखादा विद्यार्थी ज्यावेळी कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा स्टडी चालू करतो, एकदम बेसिकपासून त्याने सुरुवात केलेली असतं. तिथे पुस्तकांमध्ये डायरेक्ट गणितांना सुरुवात केली जाते, काही बोडमासचे रूल शिकवले जातात, त्यानंतर calculation येतात. पण एकदम प्रायर जे नॉलेज आहे, जे तुम्हाला एकदम मुळातच असायला पाहिजे, ते नॉलेज कुठेतरी विद्यार्थ्यांमध्ये कमी दिसतं. मग त्या नॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार यांचे काही बेसिक नियम सुद्धा माहीत नसतात. म्हणजे तुम्ही calculation करताना मोठे मोठे गणित सोडवतात, स्टेप सगळ्या बरोबर असतात, पण शेवटी उत्तर चुकीचं येतं. याच्या पाठीमागचं मूळ कारण आहे तुमच्या बेसिक स्टेप आणि चिन्हांची गडबड. तर चिन्हांची जी गडबड होत असते ती का होते? कारण की बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, मल्टिप्लिकेशन, ॲडिशन, सबट्रॅक्शन आणि डिव्हिजन या सगळ्यांमध्ये काही बेसिक रूल्स अप्लाय होतात, जे साइन्स देण्यासाठी म्हणजे चिन्ह देण्यासाठी कामाला येतात. तर त्याच चिन्हांपैकी किंवा त्याच रूल्स पैकी आपण काही रूल्स इथे बघणार आहे. म्हणजे तुम्हाला जे चिन्ह असतात ते उत्तराला कुठले दिले गेले पाहिजे हे तुमचं क्लिअर होईल. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे आपण खूप छोट्या गोष्टींवरनं सुरुवात करतोय, पण ही छोटी गोष्ट तुम्हाला भविष्यात जाऊन मोठा धोका पत्करण्यासाठी तिथे कारणीभूत ठरते. तर ह्या गोष्टींवर खरंच खूप व्यवस्थित लक्ष द्या. बघा तुम्हाला उत्तरं जमतायत का? पहिला प्रश्न खूप सोपा देतो, एखाद्या छोट्या मुलालाही जमेल इतका. दोन अधिक पाच करायला सांगितलं तर आपल्याला नक्कीच उत्तर मिळणार आहे सात. आपण बेरजेबद्दल बोलतोय, मी पहिले बेरजेचे नियम शिकवतो, त्यानंतर वजाबाकीचे, नंतर गुणाकार, नंतर भागाकाराचे नियम शिकू. तर दोन अधिक पाच सात होतात. हो, आम्हाला हे माहिती आहे सर. मला सांगा, वजा दोन अधिक पाच केलं तर याचं उत्तर हेही सोपंच आहे सर, आम्हाला माहित आहे. वजा दोन अधिक पाच, उत्तर काय असेल? तीन असेल. म्हणजे यांची वजाबाकी होईल. पण बऱ्याच जणांना संभ्रम हा आहे की चिन्ह द्यायचं कोणाचं.
म्हणजे मोठ्याचं चिन्ह द्यायचं की छोट्याचं चिन्ह द्यायचं? तर तुम्ही एक साधीशी गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, बेरजेमध्ये किंवा वजाबाकीमध्ये चिन्ह दिलं जातं मोठ्याचं, बरोबर. इथे जरी आपण ह्या दोघांची बेरीज करत असलो तरी सुद्धा हा वजा आहे आणि हा स्वतः प्लस आहे, म्हणजे आपण याचं चिन्ह लिहिलंय का? नाही. हा ऋणमध्ये आणि हा धनमध्ये, याचं साईन मायनस आहे, याचं साईन प्लस आहे आणि दोघांचं ऑपरेशन आहे ते प्लस, बरोबर. म्हणजे आपण याला ऋण दोन आणि याला धन फाईव्ह म्हणजे मायनस टू आणि प्लस प्लस फाईव्ह असंही म्हणू शकतो. बरं, इथे आपण चिन्ह दिलं का नाही? कारण की ते मॅटर करतच नाहीये, कारण की बाहेर कोणतं चिन्ह आहे? प्लसचं चिन्ह आहे आणि हा प्लस आतमध्ये जरी गेला तरी तो काय राहणार आहे? प्लसच राहणार आहे. म्हणजे आपण ते एकंदरीत अशा पद्धतीनेच लिहिलंय. मग याचं उत्तर काय येतं? पाचातनं अधिक वजा दोन करायचे, म्हणजे होणार एकंदरीत वजा बाकीच आणि चिन्ह जाणार मोठ्याचं. हे व्यवस्थित लक्षात ठेवा. आता मला सांगा, जर तुम्हाला सांगितलं की दोन अधिक वजा पाच, मग मुलं इथं कन्फ्युज होतात, सर हा काय प्रकार आहे? तुम्हाला बेरीज करायची की वजाबाकी? मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की ही बेरीज नाहीये, म्हणजे हे ऑपरेशन आहे जे करायला सांगितलंय तुम्हाला. हो, बेरजेचंच ऑपरेशन आहे, तर इथे तुम्हाला हे बेरजेचंच ऑपरेशन करायचं आहे, पण ते करत असताना तुम्ही कोणते नंबर वापरतायत, त्या नंबरांचे चिन्ह काय आहेत तेही तितकेच महत्वाचे आहेत. याच्यासाठी प्लस टू हे साईन आहे, याच्यासाठी मायनस फाईव्ह हे साईन आहे. मग आता आपल्याला ऑपरेशन करायचं आणि मगाशी जसं मी सांगितलं की हा प्लस जो आहे तो जर आतमध्ये चाललाय तर आतल्या चिन्हाला कुठलाही धोका किंवा धक्का तो लावत नाही, म्हणजे माझ्यासाठी ते प्लस टू आणि मायनस फाईव्ह असणार आहे. हा प्लस आतमध्ये चाललाय म्हणजे प्लस मायनस मायनस होणार आणि मायनस फाईव्ह. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर परत एकदा, जरी आता इथे वजाबाकीचं चिन्ह आहे तरी सुद्धा काय होणार आहे, एक प्लस आणि एक मायनस असल्यानंतर म्हणजे दिलेल्या संख्यांचं काय होणार हे त्यांचे चिन्ह ठरवतात. सो यांचं काय होणार आहे, यांची वजाबाकी होणार आहे आणि चिन्ह कोणतं जाणार आहे, मोठ्याचं, कारण की मोठा कोण होता, पाच. आता इथे चिन्ह कोणाचं जाणार आहे, त्या पाचाचं चिन्ह जाणार आहे, बरोबर. अजून एक मला सांगा, वजा दोन अधिक वजा तीन, minus two plus minus three, याचं उत्तर काय असेल? याचं उत्तर आपलं असणार आहे बघा, मायनस टू हा प्लस आतमध्ये गेल्यानंतर चिन्हाला परत कुठलाही धोका आहे का, नाहीये, म्हणजे ते तसलं तसं राहील. आणि मायनस मायनस काय होत असतं, प्लस होत असतं. तर ह्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे तुमचं तीन अन दोन पाच, पण चिन्ह जाणार नेहमी मोठ्याच.
बरोबर? हे बेरजेसाठी आपण बघतोय. वजाबाकी सुद्धा अशीच आहे, पण मी त्याचे एक्झाम्पल वेगळे घेणारच आहेत. पण विद्यार्थ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की कुठल्या ठिकाणी काय होतं. मी तुम्हाला एकदम शॉर्ट रिव्हिजन देतो पटकन, म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळतील. बघूया तुमच्या कितपत लक्षात आहेत. जर मला करायचंय चार अधिक दोन तर उत्तर किती येणार आहे आपलं? सहा. जर मला करायचंय वजा चार वजा चार अधिक दोन तर याचं उत्तर काय येणार आहे? याचं उत्तर येणार आहे वजा दोन, कारण की दोघांची जरी बेरीज करायची आहे तरी सुद्धा होणार वजा बाकी, कारण की एकाचं चिन्ह मायनस आहे, तर इथे काय होणार? वजा बाकी. आणि चिन्ह कोणाचं जाणार? मोठ्याचं जाणार. बरं, अजून एक गोष्ट, जर तुम्हाला करायचंय चार अधिक वजा दोन, मग सांगा बरं पटकन उत्तर काय येत आहे? याचं उत्तर येणार आहे दोन, आणि याचं चिन्ह कोणतं असणार आहे? पॉझिटिव्ह. का बरं पॉझिटिव्ह चिन्ह असणार आहे याचं? कारण की मोठ्याचं चिन्ह पॉझिटिव्ह आहे. वजा चार अधिक वजा दोन जर असा प्रश्न आहे तर काय करणार आपण? बरं, हा वजा चार खरं तर माझ्यासाठी वजा दोन असंच आहे, कारण की हा प्लस आतमध्ये गेल्यावर चिन्हाला कुठलाही धोका किंवा धक्का लावणार नाहीये. म्हणजे वजा चार वजा दोन काय उत्तर येणार आहे? वजा सहा, है ना. म्हणजे अपेक्षा आहे की तुम्हाला ह्या एक्झाम्पल्स मधनं जे सांगायचंय ते कळालंय. चिन्ह कोणाचं द्यायचं? मोठ्याचं. दोघांपैकी एकाचंही चिन्ह वजाबाकीचं असेल तरी काय होणार आहे? वजाबाकी. बरं, याला थोड्या मोठ्या स्वरूपात बघूया का? हो, बघूया. जसं वजा दोन अधिक तीन अधिक वजा एक असं जर उदाहरण असेल तर आता काय करायचं? बरं, सगळ्यात पहिले हे समजून घ्या की बेरीज आणि वजाबाकी ज्यावेळी एवढेच ऑपरेशन करायचे असतात त्यावेळी गणिताला नेहमी डावीकडनं उजवीकडे सोडवा. कसं सोडवा? डावीकडनं उजवीकडे. बरं, मी सगळ्यात पहिले डावीकडनं उजवीकडे म्हणजे हे करणार, म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे? वजा दोन अधिक तीन. आत्ताच आपण शिकलो की जरी मध्ये प्लस असलं म्हणजे त्यांची बेरीज करायची असली तरी सुद्धा एकाचं चिन्ह मायनस असल्यामुळे दोघांची काय होणार? वजा बाकी. आणि चिन्ह कोणाचं जाणार? चिन्ह जाणार मोठ्याचं, म्हणजे इथे प्लस वन येणार. त्यानंतर हा प्लस वन अधिक मायनस वन असं दिलं गेलंय. बरं, काय व्हायचं? प्लस वन प्लस वन अधिक मायनस वन. आणि मगाशी जसं आपण परत परत बोलतोय की हा आतमध्ये जाणार आहे आणि आतल्या चिन्हाला कुठलाही धक्का लावणार नाहीये, ते आतलं चिन्ह जसलं तसं राहणार आहे. मग याच्यात प्लस वन आणि मायनस वन एकमेकांना कॅन्सल करतील आणि उत्तर शेवटी काय येईल? झिरो. बरोबर. तर हे बेरजेचे नियम. जर तुम्हाला यातही काही अडचणी असतील तर व्हिडिओ थोडासा रिवाइंड करा, पाठीमागे जा, बघून घ्या, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील छानपैकी. मी एकदम स्पष्टीकरणासहित एकदम डिटेलमध्ये देण्याचा प्रयत्न करतोय. बरं, वजाबाकीसाठी काय करायचं? जसा मी तुम्हाला सांगितलं की सात वजा दोन. बरं, उत्तर किती येत आहे? तुम्ही सांगाल हो सर सात वजा दोन पाच होतात. बरं, हे तर साहजिक आहे आणि तुम्हाला एक नियमही माहित पाहिजे, वजाबाकीमध्ये मोठं नेहमी आधी आणि छोटं नंतर असायला पाहिजे आणि ती वजाबाकी आपण करतो आणि मग उत्तर देतो. पण प्रत्येक वेळी आपल्याला तसंच गणित परीक्षेत येईल का? नाही. आपण करताना ते करत असतो, पण प्रत्येक वेळी येतं का? नाही. तसं येईलच असं गरजेचं नाहीये. जसं मला सांगा, अधिक सात मोठा आहे की वजा सात मोठा आहे? म्हणजे प्लस सेवन मोठा आहे की मायनस सेवन मोठा आहे? तुम्ही म्हणाल सर प्लस सेवन मोठा आहे आणि मी मायनस सेवन इथे लिहिला आहे, म्हणजे छोटा नंबर आधी लिहिला आहे आणि हा जो प्लस टू आहे याला प्लस टू लिहूया. हा प्लस टू जो आहे तो मोठा आहे, बरोबर की नाही? मायनस सेवन आणि प्लस टू मध्ये मोठा कोण आहे? प्लस नेहमी मोठा असतो आणि मायनस नेहमी छोटा असतो. मी छोट्याला पहिले लिहिलंय, मोठ्याला नंतर लिहिलंय. बरं, याचं काय होणार? याचं काय होणार बघूया. आता हा मायनस आतमध्ये चाललाय है ना. मायनस ज्यावेळी एखाद्या घरात आतमध्ये जातो, घरात म्हणजे कंसात, ज्यावेळी तो आतमध्ये जातो त्यावेळी आतल्या चिन्हांना तो बदलतो. मग कुठल्या चिन्हांना बदलतो? तो बेरीज आणि वजाबाकी अशा चिन्हांना बदलतो. तर हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला मायनस सेवन मायनस टू असं ते दिसणार आहे आता, कारण की मायनस आतमध्ये गेला, प्लसला मायनस बनवलं आणि आता मायनस टू दिसतोय. बरं, मग मायनस मायनस काय होत असतं? मायनस मायनस होत असते बेरीज, यांची ऍडिशन. वजा सात आणि वजा दोन काय होणार आहे? सात आणि दोन नऊ होतात आणि चिन्ह कोणाचं जाणार आहे? मोठ्याचं. मोठा कोण होता? सात, आणि त्याचं चिन्ह गेलं मायनस म्हणून. येतंय लक्षात? हा, आता मी म्हटलं की हा सात मोठा आहे की वजा सात मोठा आहे, मी ह्या दोघांचं कंपॅरिझन करत होतो, त्यामुळे हा मोठा आहे हे लक्षात घ्या. पण ज्यावेळी आपण बोलतोय मायनस सात आणि मायनस दोन, त्यापैकी मोठा कोण आहे? मग सात मोठा आहे, है ना. या दोघांसाठी कंपॅरिझन होतं, बरोबर. हा पण मायनस, हा पण मायनस, बरोबर. मग साताचं चिन्ह काय आहे? वजाबाकीचं, म्हणून ते वजाबाकीचं चिन्ह तिथे जाणार आहे, बरोबर. बरं, अजून एक एक्झाम्पल घेऊ आपण. मग मला सांगा तुम्ही, वजा सात वजा तीन वजा अधिक चार असं जर उदाहरण आलं तर काय करणार? मग सेम प्रोसिजर, वजा सात वजा तीन हा वजा बाकीचा आतमध्ये जाईल, म्हणजे काय होणार आहे? वजा चार होणार आहे. म्हणजे आता आपल्याला ह्या गणिताला डावीकडून उजवीकडे सोडवायचं, जसं आपलं ठरलंय. काय ठरलंय की जर चिन्ह बेरीज आणि वजाबाकीचं एवढेच दोन चिन्ह उरत असतील तर गणिताला नेहमी कसं सोडवायचं असतं? डावीकडनं उजवीकडे. म्हणजे इथे काय होणार आहे? सात वजा तीन. बरं, वजा सात वजा तीन आहे, म्हणजे वजा वजा असल्यानंतर त्यांची बेरीज होणार, म्हणजे काय येणार? सात आणि तीन दहा. पण चिन्ह कोणाचं जाणार? मोठ्याचं. मोठ्याचं चिन्ह काय होतं? मायनस. बरं, नंतर आपल्याला पुढचं हे करायचंय, म्हणजे वजा दहा वजा चार हे करायचंय, बरोबर. म्हणजे इथे दोघीकडे वजा वजा आहे, म्हणजे यांची परत बेरीज होणार आणि चिन्ह कोणाचं जाणार? मोठ्याचं. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असेल? मायनस चौदा.
अशा पद्धतीने फक्त तुम्हाला इतकंच लक्षात ठेवायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टींचं कन्क्लुजन जे आतापर्यंत मी सांगितलं त्या सगळ्यांचं कन्क्लुजन एवढं आहे की दोन पैकी कुठलंही चिन्ह मायनस असलं, जर आपण बेरीज करतोय जर आपण बेरीज करतोय तर दोघांपैकी एक चिन्ह मायनस असलं तर त्यांची वजाबाकीच होणार आणि चिन्ह कोणाचं जाणार? मोठ्याचं जाणार, बरोबर. म्हणजे बेरीज आणि वजाबाकीमध्ये चिन्ह कोणाचं जातं? मोठ्याचं चिन्ह जातं, एवढं लक्षात ठेवणं गरजेचं आहे, बरोबर. चला पुढच्या क्वेश्चनकडे वळूया. हे झालं बेरीज आणि वजाबाकीबद्दल. याचं मी एक टोटल कन्क्लुजन तुम्हाला देणार आहे सारखे एक्झाम्पल घेऊन, पण पहिले मला बेरीज वजाबाकी नंतर गुणाकार आणि भागाकार यांचे नियम शिकवू द्या. एकत्रित ह्या सगळ्यांचे नियम मी घेतो. त्यानंतर जर आपण गुणाकाराचा विचार केला, जर मी तुम्हाला म्हटलं तीन गुणिले दोन तर उत्तर किती येणार आहे? सहा, बरोबर आहे. तीन दुने सहा होतात. तीन गुणिले वजा दोन जर म्हटलं तर याचं उत्तर काय येणार आहे तुमचं? वजा सहा येणार आहे, बरोबर. आणि जर मी म्हटलं वजा तीन गुणिले दोन तर याचं उत्तर काय येणार आहे? याचंही उत्तर वजा सहा येणार आहे. बरं, वजा तीन गुणिले वजा दोन असं म्हटलं तर उत्तर फक्त सहा येणार आहे. म्हणजे इथे आपल्याला एक नियम कळतो. काय कळतो? ज्यावेळी दोन्हीही प्लस असतील तर उत्तराला चिन्ह पण कोणतं येतं? बेरजेचं, म्हणजे प्लसचं चिन्ह येतं. इथे जर दोघांपैकी एकही, मग तो भले डावीकडचा आहे की उजवीकडचा आहे हे मॅटर करतच नाही, डावीकडे जरी तो मायनस असला किंवा उजवीकडे जरी मायनस असला तरी त्यांचा काय होतोय? गुणाकार. जर गुणाकार होतोय तर त्यांच्यातली जर विषम संख्या, विषम विषम नंबर जर वजाबाकीचे निघालेत, मग हे का सांगतोय मी तुम्हाला पुढच्या याच्यात सांगतोच, पण सध्या एकाला चिन्ह काय आहे? वजाबाकीचं आहे, म्हणजे विषम आहे ना, एक म्हणजे काय असतो? विषम. तर विषमाला जर चिन्ह वजाबाकीचं आहे तर उत्तराला सुद्धा काय असणार आहे? वजाबाकीचं चिन्ह असणार आहे. इथे पण दोघांमध्ये विषमाला म्हणजे एकालाच, एकालाच ना, एकालाच आहे वजाबाकीचं चिन्ह. एक काय असतो? विषम संख्या आहे. विषमाला जर वजाबाकीचं चिन्ह आहे तर उत्तराला सुद्धा वजाबाकीचं चिन्ह असतं. पण जर दोघांनाही वजाबाकीचं चिन्ह आहे म्हणजे सम संख्यांना म्हणजे सम नंबर्सला जर तिथे वजाबाकीचं चिन्ह आहे तर तिथे काय येणार? बेरजेचं, म्हणजे आन्सर पॉझिटिव्ह मध्ये येणार आहे. ओके, सो धन ऋण हे शब्द वापरत नाही कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना कळणार नाही. धन म्हणजे काय असतं? पॉझिटिव्ह. ऋण म्हणजे काय असतं? निगेटिव्ह. म्हणून मला प्लस मायनस असं किंवा वजाबाकी बेरीज असे जे शब्द आहेत ते वापरावे लागतात. पण भावना समजून घ्या है ना, कारण की शब्द तुमच्यापर्यंत खरंच त्याच पद्धतीने पोहोचतील की नाही. ऋण हे कोणाला माहित आहे, कोणाला माहित नाहीये, धन हे कोणाला माहित आहे, कोणाला माहित नाही, या सगळ्या गोष्टींपासून आपण कन्क्लुजनवर पोहोचूया की कन्क्लुजन काय ते तुम्हाला व्यवस्थित कळणं गरजेचं आहे, म्हणून ह्या सगळे वेगवेगळे शब्द मी वापरतोय. तर आता मी जे म्हणत होतो की विषम संख्यांना म्हणजे काय, वजा तीन वजा दोन वजा एक असं जर उदाहरण आहे तर इथे किती संख्या आहेत? एक दोन तीन, आणि ह्या तिघही विषम संख्यांना त्यांच्या डावीकडे हे त्यांचं चिन्ह असतं. तर तिघही विषम संख्यांना वजाबाकीचं चिन्ह असेल तर आपलं काय ठरलंय, जर विषम संख्यांना तिथे वजाबाकीचे चिन्ह असेल तर उत्तर कशात येणार? वजाबाकीमध्ये. कन्फर्म झालंय, उत्तर वजाबाकीमध्ये येणार आहे, बरोबर. जर आपण काय करतोय, गुणाकार करतोय तरची गोष्ट आहे. ओके, हे तरच आहे. जर इथे गुणाकार करतोय तर वजा तीन वजा दोन वजा एक यांचा गुणाकार होऊन काय येणार आहे? तीन दोन सहा आणि सहा एक सहा. लायब्ररी, हा लायब्ररीत बसा थोडं. लायब्ररी लॉक आहे? नाही, असं नाही होणार, नाही चालूच असेल. कडी ओपन करा. वजा तीन वजा दोन म्हणजे तीन दोन काय होणार आहेत? सहा, सहा एक सहा, म्हणजे इथे उत्तर काय येणार आहे? वजा सहा, असं उत्तर येणार आहे. म्हणजे आपलं जसं ठरलं होतं की गुणाकारामध्ये तीन संख्या होत्या, तिघांनाही काय होतं? वजाबाकीचं. आणि ह्या तीन संख्या म्हणजे ह्या काय झाल्यात? विषम संख्या झाल्या. तीन म्हणजे काय असतं? विषम. विषम नंबर मध्ये इथं वजाबाकीचं चिन्ह होतं, म्हणजे उत्तराला पण काय वजाबाकीचं चिन्ह असणार आहे. बरं, अजून सांगा, वजा तीन गुणिले वजा दोन गुणिले वजा एक गुणिले वजा दोन असं असेल तर बरं किती संख्या आहेत? एक दोन तीन चार, चार संख्या आहेत, म्हणजे चार ही समसंख्या झाली, बरोबर की नाही? म्हणजे चार संख्या आहेत आणि त्यांना कोणतं चिन्ह आहे? वजाबाकीचं चिन्ह आहे. तर उत्तराला कुठलं चिन्ह असणार आहे? उत्तराला बेरजेचं चिन्ह असणार आहे. समसंख्यांमध्ये बेरजेचं चिन्ह येतं जर दोघांनाही मायनस मायनस असेल तरची गोष्ट आहे, बरोबर. हा, आता हे ऐकायला जरी तुम्हाला कन्फ्युजिंग वाटेल तरी सुद्धा हे समजून घ्या की मी खूप डिटेलमध्ये चाललोय आणि इतक्या डिटेल समजून घ्यायच्यात म्हणजे हे कन्फ्युजिंग असणारच आहे. त्यामुळे मग जर हे कन्फ्युजिंग होत असेल तर घाबरून जाऊ नका, कारण की हे तुमच्यासाठीच काय कोणासाठीही कन्फ्युजिंग आहे. पण थोडंसं ग्रहणतेने विचार केला तर ह्या गोष्टींना तुम्हाला सहजतेने सोडवता येईल, एवढं मात्र नक्की. बरं, पुढे काय होणार आहे? तीन दुने सहा, सहा एक सहा आणि सहा दुने बारा. आणि जसं ठरलं होतं की समसंख्यांना वजाबाकीचं चिन्ह आहे तर इथे काय येणार आहे? हा, समसंख्या म्हणजे काय परत सांगतो, पहिली संख्या, दुसरी संख्या, तिसरी संख्या, चौथी संख्या. पहिलीच एकच संख्या असती तर एक म्हणजे काय असतं आपल्यासाठी? विषम. बरं, दोन संख्या आहेत म्हणून हे काय झाले? सम. तीन संख्या आहेत म्हणून काय झाले? विषम. आणि चार संख्या आहेत म्हणून काय झाले? सम. म्हणजे समसंख्यांना जर वजाबाकीचं चिन्ह असेल तर उत्तराला सुद्धा काय येतं? बेरजेचं चिन्ह येतं. उत्तराला तेव्हा बेरजेचं चिन्ह येतं. पण विषम संख्यांना असेल तर फक्त तीनच असते तर, बरं हा नसताच तर काय केलं असतं आपण? मग वजा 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 म्हणजे उत्तराला वजाचं चिन्ह दिलं असतं. तीन दुने सहा, सहा एक सहा, म्हणजे उत्तर वजा सहा असतं त्यावेळी. येतंय लक्षात? या बारीक गोष्टींकडे फार लक्ष ठेवा. हे झालंय गुणाकाराचं. बरं, पुढे भागाकाराबद्दल आपण बोलूया. ऍक्च्युली माझा क्लास आहे त्यामुळे मग मी फारसं आता सध्या बोलू शकत नाही. भावल्या वेळात तुमच्यासाठी छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. नक्की आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, कारण की ज्यांचं खूप बेसिक कच्चं आहे त्या लोकांपर्यंत हे पोहोचणं गरजेचं आहे. आणि ज्ञान हे वाढ्याने, जितकं वाढवाल तुम्ही, वाढल्याने म्हणजे वाटल्याने वाढतं असं म्हटलं जातं. वाटा है ना, जसं आम्ही वाटतोय तुम्हालाही वाटायला पाहिजे. ओके, तर इथे भागाकारासाठी बघा, जसं वजा सहा भागिले वजा दोन असेल तर साहजिक गोष्ट आहे, वजा वजा काय होणार आहेत? कॅन्सल. खरं म्हणायला गेलं तर गुणाकार आणि भागाकार यांचे नियम काय असतात? सारखे असतात. गुणाकार आणि भागाकार यांचे नियम सारखे असतात. तर दोनदा वजा बाकी आली ना म्हणजे ती कॅन्सल होणार आहे, म्हणजे सममध्ये आली ना तर मग ते मायनस मायनस कॅन्सल होतात आणि उत्तर काय येतं? ऋण म्हणजे धनमध्ये येतं. ऋण ऋण धनमध्ये येणार आहे. बेत्रिक सहा म्हणजे उत्तर प्लस तीन असं म्हणायला काय हरकतच नाही. बरं मला सांगा, मायनस सहा भागिले दोन असलं तर किंवा सहा भागिले मायनस दोन असलं तर नियम बदलतील का? नाही, बिलकुल पण नियम बदलत नाही. गुणाकारामध्ये पण काय केलंय आपण बघितलंय, किती संख्यांना, समसंख्यांना म्हणजे सम म्हणजे काय, दोघींना, दोन संख्या आहेत, दोन हे काय झालं समसंख्या. समसंख्यांना जर वजाबाकीचे चिन्ह आहे तर ते कॅन्सल होईल. पण विषम संख्यांना आहे म्हणजे दोघांपैकी एकाच संख्येला आहे, तर विषम संख्यांना जर वजाबाकीचे चिन्ह आहे तर उत्तराला सुद्धा वजाबाकीचे चिन्ह येईल. आणि अजून सोप्या एकदम सोप्या भाषेत सांगतो की दोघांपैकी फक्त एकालाच आहे की नाही, बेत्रिक सहा, मग भले तो वरचा आहे चिन्ह मायनसचं किंवा बेत्रिक सहा खालचं आहे मायनसचं, काहीच फरक पडत नाही, उत्तराला चिन्ह कोणतं येणार आहे? मायनसच येणार आहे. अशा पद्धतीने बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यांचे नियम लक्षात घ्या. यांचे चिन्हांचे नियम जर तुम्हाला एकदा कळाले तर तुमची बेसिक पासून जी सुरुवात आहे, जिथे विद्यार्थी खरं तर कमकुवत असतात पण मोठी झेप घेण्यामागे ते त्यांचा वेळ वाया घालवतात, तर तो पक्का होईल. ओके, चला मी सांगितलं होतं की शेवटी तुम्हाला एक कन्क्लुजन देतो, सगळ्यांना एका खट्टी आपण छानपैकी लिहूया. जसं सहा अधिक दोन किती होणार आहेत? आठ. बरं, सहा अधिक ऋण दोन म्हणजे काय होणार आहे आपल्यासाठी? दोघांची वजाबाकी होणार आहेत, म्हणजे उत्तर येणार आहे आपल्याकडे चार. आता तुम्ही स्वतःला टॅली करत राहा, इथे कुठलंही चिन्ह दिलं नाही म्हणजे ते बेरजेचं चिन्ह आहे, उत्तराला चिन्ह नाही म्हणजे बेरजेचं आहे. बरं, वजा सहा अधिक दोन केलं तर उत्तर काय येणार आहे? वजा चार. बरं, वजा सहा अधिक वजा दोन केलं तर याचं उत्तर काय येणार आहे? सहा आणि दोन आठ, कारण की मी तुम्हाला नियम सांगितला, आता समजून घ्या. आणि इथे चिन्ह कोणतं येणार आहे? वजाबाकीचं. वजाबाकीचं हो का बरं? कारण की ऍडिशन आणि सबट्रॅक्शन, बेरीज आणि वजाबाकीमध्ये आपण मोठ्याचं चिन्ह देतो. इथे जसं दिलं इथेही तसंच देणार आहे, पण इथे वजाबाकी झाली कारण की एकालाच चिन्ह होतं मायनसचं, म्हणजे होणार वजाबाकी. दोघांना चिन्ह मायनस आहेत म्हणजे होणार बेरीज, पण चिन्ह कोणाचं जाणार शेवटी? मोठ्याचं जाणार. वजाबाकीसाठी सुद्धा असंच सहा वजा दोन म्हटलं तर तुम्ही म्हणाल सर चार आहे, बरोबर आहे. सहा वजा वजा दोन म्हटलं तर उत्तर येणार आहे आठ, आणि ते पण प्लस मध्ये, कारण की याचं काय रूपांतर होणार आहे? सहा वजा आतमध्ये गेला तर वजा वजा प्लस, मायनस मायनस प्लस होणार आणि उत्तर काय येणार? आठ मिळणार. बरं मला सांगा, वजा सहा आणि वजा दोन असं तर काय येणार उत्तर? आठच येणार आहे, कारण की आपण आताशीच मगाशीच बघितलं, पण चिन्ह कोणाचं जातं? मायनसचं जातं.
अशा पद्धतीने हे बेरीज आणि वजाबाकीसाठी. बरं, गुणाकारासाठी काय वेगळं आहे का? हो, बघितलं आपण ते काय गुणाकारासाठी काय वेगळं आहे ते. जसं की फॉर एक्झाम्पल सहा गुणिले दोन केलं तर काय येणार आहे? बारा येणार आहे. बरं, सहा गुणिले वजा दोन केलं तर काय येणार आहे? वजा बारा येणार आहे. बरं, वजा सहा गुणिले दोन केलं तर काय येणार आहे? तरी सुद्धा वजा बाराच येणार आहे. आणि वजा सहा गुणिले वजा दोन असं केलं तर minus six into minus two तर काय येणार आहे उत्तर? प्लस ट्वेल्व, कारण की मायनस मायनस प्लस होऊन जातं. गुणाकाराचा नियम सारखा आहे की इथे मायनस मायनस प्लस होणार, दोघांपैकी एकाला चिन्ह भले कुठे का असं मायनसचं असेल, दोघांपैकी एकाला चिन्ह कुठे की असं मायनस असलं तर उत्तराला सुद्धा काय येणार आहे? मायनसचं चिन्ह येणार आहे. आणि भागाकारासाठी आपण बघितलं की सहा भागिले दोन असलं तर उत्तर तीन येतं, सहा भागिले वजा दोन असलं तर उत्तर मायनस तीन येतं, वजा सहा भागिले दोन असलं तर उत्तर मायनस तीन येईल, पण वजा सहा भागिले वजा दोन असलं तर उत्तर प्लस तीन येईल. म्हणजे जे गुणाकारात आपण वापरलं की दोघांपैकी एकालाही चिन्ह, दोघांपैकी फक्त दोघंच असले, दोघांपैकी एकालाही चिन्ह कुठले काय असं ना, मायनस असेल तर उत्तराला मायनस चिन्ह, मायनस असेल तर उत्तराला मायनस चिन्ह, पण दोघांनाही मायनस असेल तर उत्तराला प्लसचं चिन्ह. म्हणजे मी माझ्या एका या सोप्या शब्दांमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, छोट्याच नाही मोठ्या गणितांनाही समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय. जर ग्रहणतेने ऐकाल मी काय सांगायचा प्रयत्न करत होतो तर तुम्हाला ते मुळापासून सगळं कळेल. समसंख्या विषमसंख्या याबद्दल बोललो ना मी, त्यांना जरा ग्रहणतेने ऐका की मी काय म्हणायचा प्रयत्न करतोय आणि दोन चार एक्झाम्पल सोडून बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. मला सांगा मायनस तीन मायनस दोन मायनस एक मायनस तीन ह्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? अजून एक प्रश्न देतो मित्रांनो, अधिक तीन अधिक वजा चार अधिक मायनस तीन मायनस चार याही प्रश्नाचं उत्तर सांगा. ह्या दोन प्रश्नांची उत्तरं कमेंट सेक्शनमध्ये वन आणि टू करून टाका, बघूया किती लोकांची उत्तरं बरोबर येत आहेत. तर व्हिडिओ ऐकला, व्हिडिओ व्यवस्थित ऐकलाच असेल तुम्ही, आवडला असेल तर फक्त लाईक करा, मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांच्याकडे हे नॉलेज नाही आहे, ज्ञान ही अशी गोष्ट आहे जी सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. जसं आम्ही याचा प्रचार प्रसार करण्याच्या मागे आहोत, तुम्हीही त्या प्रचाराचा भाग व्हा. ओके, आणि ह्या दोन प्रश्नांची उत्तरं कमेंट सेक्शनमध्ये नक्की मेन्शन करा, जेणेकरून तुम्ही बरोबर करतायत चुकीचं करतायत त्यानुसार आम्हाला काही चेंजेस करून अपग्रेडेड व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. सध्या रजा घेतो, भेटूया पुढच्या पार्ट.